वीस लाख रुपये कॅश घेऊन हे फिटमेंट एजन्सीज देण्यात आलेले आहेत. हे वीस लाख रुपये कॅश कोणी कोणाला दिले याची माहिती सरकारने जरूर द्यावी. विधानसभेत आम्ही देणारच आहोत. पण म्हणजे काय उघडपणाने भ्रष्टाचार चालू आहे आणि त्याला पण राजश्रय मिळतोय, हे दुर्दैव आहे. आणि मी आजही सांगतो की याच्यात मंत्र्यांचा खेळ कमी आणि अधिकाऱ्यांचा खेळ जास्त आहे.
सर वाल्मिक वाल्मिक कराड. सर, वाल्मिक कराड ज्या सीआयडीने अहवाल दिलेला की वाल्मिक कराडच मुख्य आरोपी.
हाच सूत्रधार आहे. आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत होतो सूत्रधार आहे. आम्ही खोटं बोलतच नाही, आम्ही माहोल तयार करत नाही. जे आम्ही सांगत होतो तेच खरं. लोक हसत होते, ना काय बोलतात, उगाच कारण नसतं ना. वाल्मिक कराड त्याचा देव माणूस होता वाल्मिक कराड, माझा खास माणूस आहे, राजीनामा घ्या. खास माणूस मुख्य सूत्रधार आहे. हे इतका विकृत आहे की संतोष देशमुखची हत्या होत असताना ती लाईव्ह बघत होता तो व्हिडिओ. त्या बिचाऱ्याचं एकही हाड जागेवर ठेवलेलं नाही, त्याचं पूर्ण अंगातलं थेंब आणि थेंब रक्त साखळलेलं आहे. अशी हत्या करण्यासाठी का अशी माणसं, असा माणूस आहे विकृत.
सर, येत्या अधिवेशनात वाल्मिक कराड प्रश्न घेणार.
नाही, ते सगळे प्रश्न आम्हीच लावून धरणार. वाल्मिक कराडचं पहिल्यांदा नाव कोणी घेतलं अधिवेशनात? अधिवेशनाच्या बाहेर दरवाज्यात कोणी घेतलं? आतमध्ये जाता जाता पहिल्याच दिवशी अधिवेशनाच्या मी घेतलं आणि आमच्या संदीप क्षीरसागरनी घेतलं. त्याच्यानंतर आता विषय पिटला ना, आणि आजपर्यंत आम्ही त्या नाव लावून लावून धरलंय. आणि आम्हाला आनंद आहे की ह्या पाठपुराव्यामुळे सरकारला नमावं लागलं आणि तपास योग्य रीतीने चालू आहे. पण अजूनही मी सांगतो की बीडमध्ये इतक्या हत्या झाल्यात, इतक्या हत्या झाल्यात की त्याचा तपास करण्यासाठी जो चौकशी आयोग नेमलेला आहे या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी, त्याचा स्कोप वाढवा, त्याच्या हातात अधिकार द्या आणि इतर हत्यांचीही चौकशी करा. लवकरच कळेल आकाचा आका कोण आहे.